काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले प्रत्येक मुद्द्यावर फडणवीसांना धारेवरती धरतात. उद्धव सेनेचे संजय राऊतही त्यांच्यावरती टीका करतात. आता शरद पवार गटाचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख शंभर कोटींची खंडणी आणि ठाकरे पिता पुत्रांना अटकेच्या मुद्द्यावरून फडणवीसांनाच लक्ष्य करत आहेत. कारण महाराष्ट्रात भाजपकडे Devendra Fadnavis हाच एकमेव राज्यस्तरीय चेहरा आहे, म्हणूनच त्यांच्यावर सातत्याने हल्ले होत आहेत. आधीच मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे फडणवीस यांची प्रतिमा डॅमेज झाली आहे, त्यातच पुन्हा आणखी काही मुद्द्यावरून त्यांना खलनायक ठरवण्याची रणनीती विरोधकांकडून आखली जात आहे. काय आहे यामागची रणनीती? या रणनीतीमागे फक्त विरोधकच आहेत की भाजपमधील काही फडणवीस विरोधकांचाही यात हात आहे? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये गृहमंत्री असताना राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांना शंभर कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात अटक झाली होती. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता जुन्या कडीला पुन्हा ऊत आणून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना टार्गेट केलं जात आहे. या वादाची सुरुवात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांच्या वक्तव्यापासून झाली. शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणात अनिल देशमुखांना अटक झाली तेव्हा त्यांच्या जबाबाच्या आधारे उद्धव ठाकरे, अनिल परब आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांना तुरुंगात टाकण्याचा भाजपचा डाव होता. शंभर कोटींची खंडणी उद्धव ठाकरेंनी घ्यायला लावली. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंचा सहभाग होता अशी कबुली देणारे शपथपत्र तपास यंत्रणांनी अनिल देशमुखांसमोर ठेवली होती. अनिल परब व अजित पवारांना अडकवणारी शपथपत्रेही होती. या चार शपथपत्रांवर सही केली तर तुम्हाला तुरुंगातून बाहेर काढू अशी ऑफर देशमुखांना दिली गेली. त्यांनी ती स्वीकारली असती तर देशमुख तर सुटले असते, पण उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब व अजित पवार यांना तुरुंगात जावं लागलं असतं. विरोधकांचा हा डाव लक्षात आल्यानं देशमुखांनी खोट्या शपथपत्रावर सही केली नाही, त्यामुळे त्यांना बरेच दिवस तुरुंगात खितपत पडावं लागलं, असा गौप्यस्फोट श्याम मानव यांनी केला होता. या सर्व कटामागे भाजपचे नेते खास करून Devendra Fadnavis असल्याचा उंगली निर्देश श्याम मानव यांनी केला होता. दरम्यान हा गौप्यस्फोट खरा असल्याचा दावा अनिल देशमुख यांनीही केला होता. देशमुख म्हणाले, Devendra Fadnavis यांच्या वतीने हा सीलबंद लिफाफा घेऊन सांगलीचा समीर कदम माझ्याकडे यायचा. तो फडणवीसांच्या अगदी जवळचा आहे. कदम यांनी तीन वर्षांपूर्वी दिलेल्या मुद्द्यांवर मी प्रतिज्ञापत्र दाखल केलं असतं तर आज उद्धव ठाकरे खूप अडचणीत आले असते.
या लोकांनी आदित्य ठाकरेंना खोट्या आरोपात तुरुंगात टाकलं असतं. Devendra Fadnavis यांच्यासह भाजप नेत्यांनी मात्र या आरोपांचं खंडन केलं आहे. फडणवीस म्हणाले, श्याम मानव इतक्या वर्षांपासून मला ओळखतात, त्यांनी आरोप करण्याआधी मला विचारायला हवं होतं. इकोसिस्टीम मध्ये सुपारीबाज लोक घुसले आहेत. दुर्दैवानं श्याम मानव त्यांच्या नादी लागले आहेत का? मी कोणाच्या नादी लागत नाही. कोणी माझ्या नादी लागलं तर मात्र मी सोडत नाही. एकूणच तीन वर्षांपूर्वीच्या या प्रकरणावरून महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. श्याम मानव यांच्यासारख्या अराजकीय व्यक्तीनं हा मुद्दा बाहेर काढल्यामुळं त्यांचा बोलविता धनी कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. या निमित्तानं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा फडणवीस यांच्यावर टीकेची फैरी झाडायला सुरुवात केली आहे. एकूणच आता या प्रकरणावरून फडणवीस यांची प्रतिमा पुन्हा एकदा डॅमेज करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू असल्याचं दिसतंय. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजपने Devendra Fadnavis यांचा चेहरा पुढे करून मते मागितली, त्याचा फायदा झाला. दोन हजार चौदा मध्ये भाजपचे स्वबळावर एकशे तेवीस तर दोन हजार एकोणावीस मध्ये शिव शिवसेनेशी युती करून एकशे पाच आमदार निवडून आले. त्या दहा वर्षात राज्यात देवेंद्र हाच एकमेव सिक्का चालत होता. मात्र आता गेल्या पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे. भाजपने विश्वासघात केल्याचा आरोप करून उद्धव ठाकरेंनी युती तोडली. त्यामुळे मूळ शिवसैनिकांमध्ये Devendra Fadnavis यांच्याबद्दल राग आहे. त्यानंतर दोन वर्षांनी भाजपने शिवसेना फोडून ठाकरेंचं सरकार पायउतार केलं. या सर्व कटामागे Devendra Fadnavis असल्याचं लपून राहिलेलं नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा जुने शिवसैनिक व ठाकरेंविषयी सहानुभूती असलेल्या जनतेत फडणवीसांविरोधात रोष वाढू लागलाय. त्यानंतर गेले वर्षभर मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनानं महाराष्ट्रात वातावरण तापलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यात फडणवीस हेच मोठा अडसर आहेत असे आरोप जरांगे पाटील यांनी वारंवार केले. त्यामुळे मराठा समाजातही फडणवीसांविरोधात मोठा रोष वाढत आहे. त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत भाजपला बसलाय. एवढं झाल्यानंतरही भाजपने फडणवीस यांच्याच नेतृत्वात विधानसभा निवडणुका लढण्याची तयारी सुरू केली आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात भाजपकडे लोकनेता ठरू शकेल असा Devendra Fadnavis यांच्याशिवाय दुसरा नेता नाहीये. त्यामुळे कितीही रोष असला तरी भाजपचा नाईलाजच आहे. विरोधकांना मात्र ही आयती संधी चालून आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर फडणवीस यांची प्रतिमा जास्तीत जास्त डॅमेज करण्याची रणनीती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बनवली आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनीही याविषयी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, फडणवीस यांना विलन केलं जात आहे. फडणवीस यांची मराठा समाजाविषयीची भूमिका प्रामाणिक आहे. त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. पण फडणवीस यांची प्रतिमा डॅमेज करण्यामागे फक्त विरोधकच आहेत का, की भाजपमधील दुसरा गटही त्यात छुप्या रीतीने सक्रिय आहे, अशी शंकाही बावनकुळे यांच्या बोलण्यातून व्यक्त होताना दिसते. लोकसभेत भाजपचा दणकून पराभव झाल्यानंतर आता महाराष्ट्रात भाजपात विनोद तावडे, पंकजा मुंडे, आशिष शेलार हा फडणवीसांविरोधी गट सक्रिय झाला आहे. तर दुसरीकडे फडणवीसांमुळेच भाजप सोडून गेलेले एकनाथ खडसे सुद्धा पक्षात परतले आहेत. आतापर्यंत गेली दहा वर्ष ज्या जुन्या नेत्यांना फडणवीस यांच्यामुळे पक्षात त्रास सहन करावा लागला, ते सर्वजण विरोधकांनी आखलेल्या फेक नॅरेटिव्हच्या मोहिमेला अप्रत्यक्षपणे हातभार तर लावत नाहीत ना, अशी शंका आता भाजपमधीलच नेत्यांना वाटू लागली आहे. महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदे व अजित पवारांनाही मुख्यमंत्री पदाचे पुन्हा स्वप्न पूर्ण करण्यासाठी फडणवीस यांचाच अडसर आहे. त्यामुळे या गटाकडूनही विरोधकांना हातभार लावला जात आहे का, अशी शंकाही उपस्थित होत आहे. एकूणच फडणवीसांची प्रतिमा डॅमेज केली तर भाजपला विधानसभा निवडणुकीत फटका बसेल व पुन्हा सत्तेवर येण्याचं आपलं स्वप्न पूर्ण होईल असं भाजपला वाटतंय. तर भाजपच्या जागा कमी होऊनही महायुतीची सत्ता येण्याची शक्यता असेल तर मुख्यमंत्री पदावर पुन्हा आपण दावा करू शकतो असं एकनाथ शिंदे व अजित पवारांना वाटतंय. जो तो आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्नशील आहे, मात्र त्यासाठी सर्वांचं टार्गेट एकच आहे, ते म्हणजे फडणवीसांना खलनायक ठरवणं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.